नमस्कार, मी वैशाली. आज मी तुम्हाला छानपैकी लहान मुलांसाठी बनवली जाणारी खिचडी दाखवणार आहे. त्याच्यासाठी बघा, हे तांदूळ घेतलेले आहेत, मुगाची डाळ पण त्याच्यामध्ये टाकलेली आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. बघा, कोथिंबीर घेतलेली आहे. मिरच्या बघा मी अशा कट करून घेतलेल्या आहेत, म्हणजे जेवताना त्यांच्या दाताखाली येणार नाहीत, आपण काढून टाकू शकतो. लसूण घेतलेला आहे, चेचून घेतलेला आहे आणि एक टॅमॅटो घेतलेला आहे. बघा, गॅसवर टोप ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये तूप टाकलेलं आहे. आता जिरी टाकते. जिरं बघा छान असं फ्राय झालेलं आहे. आता कढीपत्ता टाकल्यावर लसूण टाकते. लसूण बघा छान असा फ्राय झालेला आहे. आता मिरची टाकते. मिरची पण बघा छान अशी फ्राय झालेली आहे. आता टॅमॅटो टाकते. टॅमॅटो पण बघा चांगला फ्राय झालेला आहे. आता हळद आणि मीठ टाकते आणि चांगले याला असं परतून घेते. मी गरम मसाला पण टाकणार नाही. एकदा तुम्ही अशी खिचडी बनवून बघा, किती आवडीने मुलं खातील. फक्त जरा तुपामध्ये बनवायची म्हणजे टेस्ट छान लागते. सर्व परतून झालेलं आहे. आता हा तांदूळ टाकते. तांदूळ टाकल्यावर पण बघा चांगलं असं परतून घ्यायचं. तांदूळ बघा चांगला असा परतून घ्यायचा. आता कोथिंबीर टाकते. तांदूळ चांगला परतून घ्यायचा. तांदूळ बघा चांगला असा परतून झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी गरम पाणी टाकते. हे बघा, गरम पाणी टाकल्यावर पण चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. झटकीपट होते ही खिचडी. म्हणजे जेव्हा लहान मुलांना कशी भूक लागते, ते जास्त वेळ थांबू शकत नाहीत, खूप लवकर होते. तुम्ही कुकरमध्ये पण बनवू शकता. खिचडी मी जरा नरमच बनवणार आहे, म्हणून अजून पाणी टाकते बघा याच्यामध्ये आणि चांगली याला शिजवून घेते. कुकरमध्ये कसं मला व्हिडिओ व्यवस्थित काढता नसता आला, म्हणून मी टोपामध्ये करत आहे. ॲक्च्युली कुकरमध्ये छान लागते आणि पटकन तयार पण होते. चला तर ह्याला मग आता मी छान असं शिजवून घेते. हे बघा, तुम्ही बघू शकता भातामधलं बघा सगळं पाणी संपलेलं आहे. अजून हा भात शिजलेला नाही आहे. आता मी पाणी टाकते मुरण्यासाठी.
हे बघा, मी पाणी टाकलेलं आहे, जरा जास्तच पाणी टाकलेलं आहे. छान असं नरम शिजलं जातं. आता गॅस एकदम स्लो केलेला आहे आणि ह्याला मस्तमध्ये मुरत ठेवते. बघा, खिचडीबरोबर खाण्यासाठी बघा मी थोडेसे बटाट्याचे वेफर्स पण तळून घेते. आता बघा, तव्यामध्येच मी तेल टाकलेलं आहे. हा तवा मी म्हणजे गरमच आहे, मी चपात्या केलेल्या, म्हटलं कुठे भांडे भरवायचे जास्त, मग तव्यामध्येच तेल टाकून तळून घेते. तेल बघा चांगलं असं गरम झालेलं आहे. आता हे बघा, हे बटाट्याचे वेफर्स सोडून घेते तेलामध्ये. तवा गरम असल्यामुळं मी कसं हे असं गॅस फास्ट नाही केलेला, स्लोच ठेवलेला, नाही तर वेफर्स करपले जातील. हे बघा, आता ह्याला छान असं तळून घेते. हे बघा, छान असं तळलेलं आहे. लहान मुलं खूप आवडीने खातील. तुम्ही नक्कीच म्हणजे असं खिचडी भाताबरोबर वेफर्स किंवा पापड वगैरे कुठला असेल तो तळत जा, मस्त टेस्ट लागते, मुलं आवडीने खातात. आता सर्व वेफर्स मी तळून घेते. वेफर्स बघा सर्व तळून झालेले आहेत. आता मी खिचडी एका डिशमध्ये काढून घेते. हे बघा, छान अशी डिशमध्ये काढून घेतलेली आहे. म्हणजे आळणी पण नाही आहे, थोडासा तिखट पण स्वाद आहे मिरची टाकल्यामुळे. बघा, मस्तमध्ये नरम झालेली आहे, मुलं खूप आवडीने खातील. तर कशी वाटली माझी रेसिपी हे तुम्ही मला नक्कीच कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Okay, bye.